माझे नाव कुमारी मानसी मंजुनाथ स्वामी. मी इयत्ता चौथी च्या वर्गात शिकत आहे. मी आज तुम्हाला कोल्हापूरविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. कोल्हापूर शहर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे आणि सह्याद्री पर्वतरांगा सभोवताली आहे. हे ऐतिहासिक किल्ले, मंदिरे आणि पूर्व रॉयल्सच्या राजेशाही ठिकाणांसाठी प्रसिद्ध शहर आहे. भारताची वैभवता आणि भव्यता शोधण्यासाठी हे सर्वोत्तम ठिकाणांपैकी एक आहे. कोल्हापूर हे महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानी मुंबईपासून सुमारे तीनशे सत्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे आणि भारतीय हस्तकलेच्या चमड्यांचे चप्पल, कोल्हापुरी चप्पल आणि तिच्या खासगी स्थानिक दागिन्यांसाठी विशेष प्रसिद्ध हार म्हणजे कोल्हापुरी साज या नावाचे आहे. कोल्हापूर श्री महालक्ष्मी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. महालक्ष्मी मंदिर आणि लोकप्रिय श्रद्धेनुसार महालक्ष्मीने कोल्हासूर नावाच्या एका राक्षसाला ठार केले, जो स्थानिक लोकांचा फार छळ करीत असे. एक हजार नऊशे फुटाच्या उंचावर असलेल्या कोल्हापूरला ऑक्टोबर ते मार्च पर्यंतचा सर्वोत्तम काळ हा एक सुखद वातावरण आहे. हाच एकमेव काळ आहे ज्यावेळी आपण कोल्हापूर सहल करू शकतो. परंतु एप्रिल आणि मे या महिन्यांच्या उन्हाळ्या महिन्यांमधील ऊन टाळता येत नाही. सर्व धार्मिक पार्श्वभूमीचे लोक येथे समतोलनपणे राहतात समतोलनपणे राहतात. कोल्हापूरमध्ये बहुतेक रहिवासी हिंदू आहेत. मराठी ही कोल्हापूरची मातृभाषा आहे. मराठीसोबत हिंदी आणि इंग्रजी भाषाही बोलल्या जातात. दिवाळी, गणेश चतुर्थी, नवरात्री, होळी यांसारखे सण रंगांचा सण म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केले जातात. आणि हो, कोल्हापुरी लोक अतिशय आदरातिथ्य आणि स्वागतोत्सुक आहेत. आज कोल्हापूर प्राचीन परंपरेचा व आधुनिक प्रभावाचा एक आदर्श भाग आहे. नैसर्गिक स्रोतांमध्ये पाणी, सुपीक माती, खनिजे, नैसर्गिक वनस्पती आणि पशुसंपत्ती यांसारख्या नैसर्गिक साधन संपत्तीमुळे भरपूर प्रमाणात असणे हे आधुनिक काळातील त्याची वाढ फक्त आकर्षक आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटकांसाठी अनेक ठिकाणे आहेत आणि ते या ठिकाणांचा आनंद घेऊ शकतात. या सुंदर ठिकाणाची सुंदरता आणि रॉयल्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मदत करतात. शेवटी मी एवढेच म्हणेन की कोल्हापूर आहे छान, मला त्याचा मान.
मला आवडतात गोष्टी, कोल्हापुरात असतात गोष्टी. मंदिर कोल्हापुरात असतात मंदिर, मंदिरात असतात उंदीर. कोण या जगाचा राजा? आपुला कोल्हापूर राजा. सर्वजण आहे कोल्हापूर भक्ती, मडांची आहे मुक्ती. अडचण केली युक्ती, असा हा कोल्हापूर शक्ती. कोल्हापूर आहे माऊली, आम्ही कलावृक्षातली सावली. देवस्थान आहे कोल्हापुरात, महालक्ष्मी मंदिर कोल्हापुरात. कोल्हापूर आहे शान, सर्वजण राखतात मान. नसतो कुणाला भान, कारण कोल्हापूर अमुचा छान, कारण कोल्हापूर अमुचा छान. धन्यवाद.